ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय News18 लोकमतवर MaharashtrachaMahasangram आणि खऱ्या अर्थानं आता मतदानाला वेग येतोय. सकाळी थोडंसं संथ वातावरण होतं, गारवा होता, पण आता लोक बाहेर पडतायत, रांगा आता दिसायला लागलेल्या आहेत. आणि आपण बघतोय पुण्यामध्ये, पुण्याच्या महापौर आणि आता कसबा विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी आपलं भवितव्य आजमावलेलं आहे अशा मुक्ता टिळक थोड्याच वेळापूर्वी त्या बोलत होत्या. आणि एक महत्वाची गोष्ट रेश्मा, की डिजिटल पद्धतीने सुद्धा यावेळेस मतदान करता येणार आहे. तर हे डिजिटल पद्धतीने मतदान काय, समजा तुमच्याकडे कुठला पुरावा नसेल, ओळखपत्र नसेल, तर तुम्हाला URA कोडच्या माध्यमातून तुम्हाला मतदान करता येऊ शकतं.
हो, कुठलं ओळखपत्र नसेल. निश्चित. आणि याच बाबत काही वेळापूर्वी मुक्ता टिळक यांनी देखील सांगितलं की आता मतदान करणं अधिक सोपं झालंय डिजिटल पद्धतीमुळे. आपण जर ओळखपत्र घेऊन जायला विसरलो तर त्या ठिकाणी ते ओळख म्हणजे स्कॅन केल्यानंतर, कोड स्कॅन केल्यानंतर आपलं ओळखपत्र समोर येतं आणि त्याच्यानंतर आपण मतदान करू शकतो. त्यामुळे मतदानाच्या अधिकारापासून कुणीही वंचित राहू नये म्हणून आता प्रशासनानं देखील, निवडणूक आयोगानं देखील आपली यंत्रणा आहे ती अधिक अद्ययावत बनवली आहे.
आणि सगळे माणसं सुद्धा आता स्मार्ट झालेले आहेत आणि या स्मार्ट जमान्यामध्ये मतदान सुद्धा आता स्मार्ट पद्धतीने होऊ लागलंय. बाळासाहेब थोरात काँग्रेसचे
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले बाळासाहेब थोरात हे देखील नगरमधल्या मतदारसंघात जाऊन पोहोचले आणि त्या ठिकाणी त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
संगमनेरमध्ये सध्या विखे विरुद्ध थोरात हा जो सामना आहे तो सामना लक्षवेधी ठरतोय.
हो.
बाळासाहेब थोरात यांच्यावर महाराष्ट्रातल्या काँग्रेसची जबाबदारी देण्यात आली आणि ही जबाबदारी पेलणं त्यांच्यासमोरचं एक मोठं आव्हान आहे. केवळ महाराष्ट्राची जबाबदारी नाही तर संगमनेरमध्ये सुद्धा त्यांच्यासमोर एक आव्हान आहे. आणि भाजपमध्ये धनगर समाजाचा एक तरुण चेहरा म्हणून गोपीचंद पडळकर सध्या त्यांनी बारामतीमध्ये त्यांना अजित पवारांच्या विरोधात उभं केलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा कार्यकर्त्यांसोबत सकाळी सकाळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना वंदन करून मतदानाला ते निघाले आणि त्यांनी मतदानाचा हक्क बजावला.
खरं तर vanchit bahujan aghadi कडून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवलेली होती. दरम्यान रायगड जिल्ह्यात आज सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. मतदानासाठी काही ठिकाणी रांगा देखील दिसल्या, तर काही मतदान केंद्रांवरती तुरळक मतदार होते. जिल्ह्यातील अलिबाग, पेण, पनवेल, उरण, कर्जत, श्रीवर्धन आणि महाड या 7 विधानसभा मतदारसंघात प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांसह 78 उमेदवार आपलं भवितव्य आजमावत आहेत.
मतदानासाठी खरं तर 2714 मतदार केंद्र तयार करण्यात आलेली असून 22,73,239 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी कडक पोलीस बंदोबस्त जिल्ह्यात तैनात करण्यात आलेला आहे आणि अनेक ठिकाणी बघतोय दिव्यांग मतदान केंद्र आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं जास्तीत जास्त मतदान व्हावं याच्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. सेल्फी तर आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि मग मतदान केलं आणि सेल्फी नाही काढला असं होऊ शकत नाही, त्यामुळे मग सेल्फी पॉइंट आलाय जास्तीत जास्त मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणि मग या सेल्फी पॉइंटला जाऊन सेल्फी घेतला जातो. अर्जुन खोतकर शिवसेनेचे नेते, जालन्याचे पालकमंत्री हे यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि आवाहन केले सगळ्यांना की तुम्ही पण मतदान करा. आपल्या कुटुंबियांसोबत त्यांनी मतदान केलं, त्याआधी त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना औक्षण केलं.
निश्चित खरं तर लोकसभेच्या वेळेस दानवे विरुद्ध खोतकर हा सामना बघायला मिळाला, त्यांच्यामध्ये दिलजमाई झाली आणि आता विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं दोघांमध्ये जरा जास्तच दिलजमाई झालेली बघायला.